तुम्हाला सुद्धा हळदी कुंकासाठी काहीतरी वेगळा असा पदार्थ ट्राय करायचा आहे तर मग हा पदार्थ करा. त्यासाठी एक वाटी पांढरे तीळ घ्यायचे, खमंग भाजायचे आणि थंड करायचे. आता थंड झालेले तीळ मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. नंतर एक वाटी गूळ घालायचा आणि वाटायचं. आता सगळं असं सारण छान तयार झाले. त्यामध्ये पाव चमचा किसलेला जायफळ घालून बाजूला ठेवायचं. नंतर आता एक वाटी रव्यामध्ये एक मोठा चमचा कडकडीत गरम तुपाचं मोहन घालायचं, एकजीव करायचं. लागेल तसं दूध घालून हलकासा सैलसर रवा भिजवायचा आणि झाकण ठेवून दहा मिनिटं भिजत ठेवायचा. दहा मिनिटानंतर छोटासा गोळा काढून पातळ अशी पुरी लाटायची आणि तयार केलेलं सारण अर्धा चमचा भरून अशा पद्धतीने करंज्या तयार करायच्या. काही करंज्या तयार झाल्या की लगेचच मीडियम गरम तेलामध्ये खुसखुशीत अशा तळायच्या. पाहता क्षणी खाण्याचा मोह आवरणार नाही आणि खाणारा प्रत्येक व्यक्ती तुमचं कौतुक करेल अशा आपल्या खुसखुशीत मिनी तिळाच्या करंज्या तयार. लाईक, शेअर, subscribe नक्कीच करा.